Nashik जिल्हा परिषदेच्या सीईओकडून खळबळजनक आदेश आलेत. एकाच वेळी आठ कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. विविध विभागातले आठ कर्मचारी निलंबित करण्यात आलेत. सीईओ आशिमा मित्तल यांच्या कारवाईनं जिल्ह्यामध्ये आता खळबळ माजली आहे. या कारवाईमध्ये ग्रामपंचायत विभागातील दोन, बांधकाम विभागातील दोन, शिक्षण विभागातील तीन आणि आरोग्य विभागातील एका कर्मचाऱ्याचा समावेश आहे. Nashik मधून ही महत्त्वाची बातमी. Nashik जिल्हा परिषद सीईओकडून खळबळजनक हे आदेश निघालेले आहेत आणि एकाच वेळी आठ कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलेला आहे. विविध विभागातले हे कर्मचारी आहेत आणि हे आठ कर्मचारी आता निलंबित झालेले आहेत. सीईओ आशिमा मित्तल यांनी ही कारवाई केली आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात आता खळबळ उडाली आहे. या कारवाईमध्ये ग्रामपंचायत विभागातले दोन कर्मचारी आहेत, बांधकाम विभागातले दोन आणि शिक्षण विभागातले तीन, तर आरोग्य विभागातील एका कर्मचाऱ्याचा समावेश आहे.